पिंपळगाव बसवंत टोल नाक्यावर मंगळवारी कटलाईनमुळे विरुद्ध दिशेने वाहने गेल्याने दोन अपघात घडून आले होते. झालेल्या वेगवेगळ्या अपघातात दोन महिलांचा मृत्यू झाला होता. यापूर्वी देखील या कटलाईनमुळे अनेक अपघात घडले असून तब्बल चौदा ते पंधरा नागरिकांचा बळी गेला आहे. पिंपळगाव टोल नाक्यावर कटलाईनमुळे सतत अपघात होत असल्याने बुधवारी भारतीय जनता पार्टीचे नेते बापूसाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी टोल नाक्याचे मॅनेजर आत्माराम नथले यांची भेट घेतली. तसेच निवेदन देऊन हे कट लाईन तात्काळ बंद करण्यात यावी अशी मागणी केली. याबाबत दूरध्वनीद्वारे नॅशनल हायवेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे देखील संपर्क साधण्यात आला. सदर कटलाईन बंद न केल्यास आंदोलनाचा इशारा दिल्याने टोल प्रशासनाने तात्काळ क्रेनच्या मदतीने या ठिकाणी कटलाईन बंद केले. सदर कटलाईनचा वापर विरुद्ध दिशेने जाण्यासाठी अनेक वाहन चालकांकडून केला जात होता. त्यामुळे अनेकदा लहान मोठे अपघात घडत होते. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ ही कटलाईन बंद करण्याची मागणी रोखून धरत सदर ठिकाणी जागेवर उभं राहून टोल प्रशासनाच्या मदतीने क्रेनद्वारे बुधवारी ही कटलाईन बंद करून घेतली. दरम्यान यामुळे आता अपघात कमी होण्याची शक्यता आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे बापूसाहेब पाटील, सचिन कायस्थ, प्रशांत घोडके, संदीप जुटे, शामराव मोरे, महेंद्र ठाकरे व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
काल परवा जे ॲक्सिडेंट झाले, दोन ॲक्सिडेंट त्या ठिकाणी झाले. एक शिक्षिका या ठिकाणी जात असताना रॉंग साईडनी केवळ एक गाडी आल्यामुळे त्यांचा त्या ठिकाणी त्यांना जीव गमवावा लागला. त्याचप्रमाणे एक महिला आणि लहान मुलगा त्यांना त्या ठिकाणी जीव गमवावा लागला. आतापर्यंत पंधरा ते सोळा लोकांना या ठिकाणी चुकीच्या कट पॉईंटमुळे खऱ्या अर्थाने त्यांचा जीव त्या ठिकाणी गेलेला आहे. आपण जर बघितलं असेल तर पिंपळगावहून ज्यावेळेस लोक साकोरा, कोकणगाव, दिंडोरी, मोहाडी या भागाकडे यायचं असलं त्यावेळेस या कट पॉईंटने शॉर्टकट मारण्यास करून आणि ते या पद्धतीने जेव्हा जातात, समोरून वेगाने त्या ठिकाणी भरधाव वेगाने वाहनं येत असतात आणि अशा वेळेस तो ॲक्सिडेंट त्या ठिकाणी होतो. आपल्याकडे पर्याय व्यवस्था पिंपळाहून सरळ जर कोकणगावच्या त्या पुलावर गेलं तर त्या बोगद्यातनं आपल्याला पास करून आणि परत साकोरा वगैरे असं जाता येतं. हा एक महत्वाचा विषय आहे. पुढच्या काळात आता द्राक्ष सीझन त्या ठिकाणी सुरू होतोय, मग अनेक पिकअप असेल, आयशर असतील, मोटरसायकली असतील, हे या भागातनं क्रॉस करून जाता आणि अनेक ॲक्सिडेंट त्या ठिकाणी होत आहेत. आम्ही टोल प्रशासनाला या ठिकाणी सांगितलं, आम्ही तुम्ही जर हा कट पॉईंट बंद नाही केला तर आम्ही पिंपळगावचा हा टोल नाका बंद करू आणि जन आंदोलन त्या ठिकाणी छेडू. याची कार्यवाही करत टोल प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं आणि आपण बघत असाल तर हा कट पॉईंट आता या ठिकाणी पूर्णतः बंद केलेला आहे. यामुळे होणारे पुढचे अपघात हे टळतील. ज्यांना कोणाला टोल प्रशासनाकडनं पावती फाडायची असेल किंवा काही माहिती घ्यायची असेल तर ती या बाजूला गाडी पार्क करून पायी टोल प्रशासनाच्या ऑफिसला जाऊ शकता आणि त्यांचे असणारे कामं त्या ठिकाणी करू शकतात. एवढीच विनंती मी या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
काय सांगाल?
कटलाईनमुळे काय होतं, सध्या द्राक्ष हंगाम चालू आहे, काही शेतीचा माल नेणारे साकोरा असेल, कोकणगाव असेल आणि या बाजूने ते लोक रॉंग साईडने घुसतात आणि मग समोरचा जो अति वेगाने येतो त्या लेनमध्ये घुसाय करता, त्याच्यामुळे कोणाचंही कोणावर नियंत्रण राहत नाही. आतापर्यंत पंधरा ते वीस लोक ह्या दोन हजार पंचवीसमध्येच आपला जीव गमावला त्या लोकांनी.
नागरिक म्हणून आपली काय मागणी असेल?
नागरिक म्हणून हीच मागणी राहील की प्रत्येकानं आपल्या आपल्या वेगावर नियंत्रण ठेवावं आणि चुकीच्या मार्गाने जाऊ नये. कोकणगावला कोकणगावच्या उड्डाणपुला खालून त्यांनी पर्यायी रस्ता ठेवलेला आहे, त्याचा उपयोग करावा त्यांनी.
जे विरुद्ध दिशेनं साकोरा फाट्यावर जे लोक वळतात ते लोक एकदम चुकीच्या पद्धतीने वळतात. त्यांच्या या चुकीच्या पद्धतीमुळे लोकांचे जीव जातात. परवाच्या दिवशी काल सकाळी साकोरा येथे बोरस त्यांच्या अंत्यविधीसाठी जाताना दोघा मायलेकांचा इथं चुकीच्या त्यांच्या चुकीमुळं दोघा मायलेकांना जीव गमवावा लागला. याची प्रशास टोल प्रशासनानं नोंद घेऊन पिंपळगाव नगर परिषदेचे किंवा पिंपळगावचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून टोल नाका प्रशासनाला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी माझ्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो. धन्यवाद.